जंगलातली माणसं मला बघायची जायची, बघूया चला आता. आता कोण म्हणतंय भूत आहे तिथं? भूत बीत तसलं काय नसतं. बघूया आता काय काय आहे. आलं ते. चला.
अरे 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 बाबा, तू इकडे कशाला आलास या डोंगर जंगलात?
का म्हणजे मी जंगलातली माणसं बिनसं बघायला आलोय. तुम्हाला काय करायचं?
अरे अरे इथं लय भूत आहे भूत.
म्हणजे कसं असतं, भूत आमच्या गावातली मोठी निर्ली आहे की नाही, अख्खी डॉन आहे डॉन.
हा.
हा, एवढं लक्षात ठेवा.
अय, भूत भूत येते.
भूत बीत
तसं नाही बाबा, तू येऊ नको इकडे, कशाला आलास तू? अय्या, आमची अवस्था बघ कशी झाली. ए भूत आहे, तू काय समजतोयस?
भूत आहे.
भूत असं नाही तर काय पण असं डॉन आहे का निर्लीचा? आमच्या अख्खी निर्ली हरपती मला.
अरे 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 अरे, हे भूत या डोंगरातलं आहे, डोंगरातलं.
अख्खी वस्तीत आहे. अरे भूत बीत काय नसतं.
हो.
हे जंगलात आलो एकटा.
I
मला माणसं म्हणत तुझं मी येतो तर मी डॉन आहे म्हणून मी आलोय.
I I I I I अरे मग तू कशाला आलास बाबा?
हा, कशाला म्हणजे कसं झालोय?
ए, अरे हे भूत आहे, हे भूत.
हा, भूत ना
डोंगरातली माणसं म्हणजे जंगलातली ही अशी तसे बोलू नकोस.
हा काय?
इकडे वाघ आहे, इकडे वाघ आहे, शिव आहे.
तसं बोलू नका म्हणजे काय? डॉन झालास होय तू?
हो बस नाही बाबा, आम्ही तुला चांगल्यापणानं मी तुला चांगल्यापणानं सांगतोय.
कशी चरबी आली होय? मला नीट बोलायचं, मला पटत नाही नसलं.
हा, अरे बाबा, मी तुला सांगतोय बाबा, इकडे भूत असते ती.
हा,
कसं आहे, कसं आहे, काय भूत माग लागल तुझ्या.
कसं आहे? लागू द्या, लागू द्या, त्याच्या मागे येतोय.
अरे बाबा बाबा, ही ले माझी, मी जातो बाबा, ले जातो रे बाबा, रे बाबा.
ए, थांब. अख्खं महाराष्ट्र मग गाजवलंय मी. अख्खी निर्ली मला हातात यातले मी आहे डॉन म्हणते मग महाराष्ट्र घाबरतो मला. आणि हे आले मला का काय कुणास ठाऊक.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
झाड तोडायला बी रे,
होय
झाड तोडायला बी रे.
होय, अख्खं खंबाळ माझा आहे. लय एक सुद्धा झाड तोडून देत नाही घेत. लई करू नकोस. चाल.
फॉरेस्ट खात्याचा कायदा माहित नाही तुला?
भारतचे सगळे का माणसं बी खाकी कपडे घालून लय ही होत नाही. काय ते पोलीस त्याला काय लागतं कळलं का? एवढं लक्षात ठेव.
अरे फॉरेस्ट खातं म्हणजे कमी समाजाला बी. फॉरेस्ट खात्यात तुला अडकिल्यावर कळेल काय असतं ते. तर मोकळं बोलतोय, मोकळं बोलण्यात काय अर्थ आहे? आम्ही रक्षा करतो म्हणून डोंगर राहिलाय.
काय लागतं, रक्षा लागते तेव्हा ती प्राणी ही होती, ती झाडा बिडाव जगते ती. आज नसतं जगत प्राणी कधी. खाकी कपडे घालून असे रक्षा होत नाही प्राण्याचे पक्ष्यांची, एवढं लक्षात ठेव. काय लागतं, प्रेम लागतं पक्ष्यां झाडावर.
आईल्या आयुष्यात कुठला गडी भेटला नाही, ह्यो गडी भेटला तर एवढं एवढं काय खरं नाही. माझा घाम काढला. ह्याला पकडायचं तर कुठं पकडायचं? झाडं तोडते ते म्हणून आलो. कुठला आलंय येणं कोणास ठाऊक. शिव्या देते वरून आणखीन. त्याला धावतो कसा कस कस तुझी. कधी गेलं काय कळालंच नाही. बुक दिसणे गेलं.
अरे लागा मागाशी पण आलाय, आता पण आलाय, कशाला आलाय?
हा, ही कोण आहे माहित आहे? जंगलचा राजा आहे, जंगलचा.
म्हणजे काय करतोस तू?
मी भूत आहे, भूत.
भूत असू दे तुम्हाला का सांगते?
हा, तुला काय वाटले मला तू सांग, तू काय समज?
काय करतोस तू इथं? मागाशी पण आलाय, आता पण आलाय, काय झालं येतेच बाई?
मी ह्या आहे इथला जंगलातला माणूस आहे, जंगलचा माणूस,
म्हणजे कोण तू? जंगलाचा माणूस म्हणजे कोण?
भूत आहे.
भूत. एका प्राण्याला पण हात लावून देत नाही मी.
हा हॅलो का
आता पण आलाय, कशाला आलाय?
मला मला शिवाय देतोस तू?
ओय,
अरे तू कोण हाय, कुठला आहेस तू?
कुठला म्हणजे इथला बाई मी.
कोण म्हणजे?
म्हणजे कोण?
अरे तू मला भ्या धावतोयस, मला शिवाय देतोयस.
एका प्राण्याला पण हात लावून देतो नाही, कळलं का? हा, हात पाय मोडीन त्याचे.
हा, म्हणजे तू कोणता इथला दादा आहेस का?
होय दादा, सरपंच पण इथं झालेच होय.
म्हणजे I, I, I.
I I म्हणजे काय?
शिव्या देतोय काय मला हे कसलं?
जा की आता कुठं जायचंय तिकडे.
मी जाणार आहे पण मला शिव्या का देत होती तू?
तू माझ्या माग कशाला येतोयस?
मग आलो मी माग तुझ्या.
इथं असं काय ते लावलेलं?
का जाऊ का मग मी जाऊ का?
हा जा
हा कोणा बाबा नको रे याच्या नादाला लागायला.
दादा मी
हा जातो रे जातो, तू थांब आता जातो बाबा. हे लय वाईट दिसतंय रे.
आता पण माग कुठे येतोय?
हा का माग लग तुझ्या होतो तर काय काय जातो जातो बाबा, माझी मी जातो रे, जातो जातो जातो.
तरी अजून इथं झालेच बाई. हा
अरा रा रा रा, लय वाईट लागा हे माणूस, काय आहे बाबा काय कळत नाही. लय वाईट. अरे बोलतोय मला, कसलं बी बोलतोय मला, आणि काय बी म्हणतोय, आणि शिव्या तरी एक शाळेतलं देतोय या. काय हे माणूस म्हणायचं का काय म्हणायचं काय? हे खंबाळ्यातलं असलंच काय माणसं आहे ती. हा बर बर, जातो बाबा रे, मी जातो रे जातो.
लगा यातले प्राणी पुढारी पाणी पिते, पैसे खाते ती आणि तिकडं हवालदार फुरफुर करत हिंडतोय. आणि असली प्राणी माझे मित्र पाणी प्यायची वेळ. कसलं पाणी आहे बघा घाल बघा, हात धुवायला पण नाही जागा. कसलं लगा एका एकाला गाडव लावतो मी बारकाय म्हणून जरा लगा. काय वेट माझं जोडीदार आहे आणि असलं पाणी प्यायची काय लगा, कसली परिस्थिती मग, वाईट परिस्थिती आहे, वाईट झालं वाईट. काय पाणी कसलं आहे, बिंडकुळ्या बिंडकुळ्या तसले हरण खायचे वे प्यायचे पाणी.
आयला तो कोण इथे येते का अवघडच आहे. पण झाडं तोडते, थांबायचं म्हणून थांबायचं नाही, कोण तोडीची झाडं. आता पुढारी बसलं पैसे खाऊन. वन खात्यात तरी काय आहे, बंधारा बांधून घेतली ती, त्यात एक रुपया पाणी तरी आहे का त्यात? नुसतं बोलते ती. राहण्याला करायचं आहे का नुसती यांची भरती करायची आहे? गरीब मी याला असाच पुढारी झाली मोठी, ही काय बरोबर नाही. डोंगरात जावं म्हणलं तिथे चांगलं असेल, एक तरी मला पुढाऱ्याची झेट तिथे गेलं तरी पण तीच, सगळं बरोबर नाही. मला वाटलं हे खातं चांगलं असेल, काय शिट्टी मारून फिरायचं, झाडं चोडते म्हणून झाड राहिली साईडलाच, हीच लागली लगड पैसा कमवायला. जातो आता, डोसक्याला ताप नको. आईला अवघड आहे नशिबाचा खेळ. नोकरी करावी तर कुठली करावी?
मी काय हो करायचं, मी गरीब माणूस आहे.
गरीब माणूस मग इथं कशाला येत नाही?
आणि जंगलातल्या
आणि तुझं काय काम आहे?
हो हाय हाय, काय करायचं? अहो तुम्ही पुढारी आहेत ना खंबाळ्याच?
हो. होय.
खंबाळ्यातलं तुम्ही आहे का?
होय.
अहो, खंबाळ गाव, खंबाळ औंध गाव हे तुमचं.
होय.
I I I I, अहो आम्हाला जावं गरीबाला मग द्या की काहीतरी.
काय देऊ?
अहो आम्ही जे डोंगरातली माणसं काय खाणार आम्ही? आम्हाला काय नसते खायला हो. काय करायचं आहे आम्हाला, काहीतरी द्या द्या तुम्ही तर आम्हाला खाऊ द्या काहीतरी.
होय. काय झालं इथं कशाला मग येत आहे?
मग आता काय करायची, डोंगरातली माणसं आहे ते असंच की हो,
जंगलातली माणसं तिकडे येऊन जाते जंगलात.
ती जंगलच आहे की.
मग तिकडे जरा का मी आलो माझ्या टपतय वाटतं.
हो, आता काय करता तुम्ही पुढारी माणसं.
उदारी.
हो अहो, काय करायचं, आमच्या पोटाला काय नाही.
काय नाही.
हो. ए,
कशाला म्हणजे असं झालं. तुला काय करायचं?
तू कुठला आहेस?
मी कुठला आहे म्हणजे?
हा?
मी नेरले गावचा, नेरले गाव.
हा, कुठला पुढारी? नेरली गावचा?
हा.
I I I I I. अहो मग तुम्ही पाटील माणसं, आम्हाला द्या की आमच्या पोटाला काहीतरी.
काय देऊ सांगा?
काय पोटाला काय लागतंय आमच्या? हो, अहो आम्ही उपाशी हो, डोंगरातली राहणारी माणसं, आम्ही काय करणार?
हा.
आम्हाला द्या तुम्ही, तुम्ही पुढारी आहे ना?
ओय.
हो, सरकारी माणसं तुम्ही आहेत, मग आम्हाला द्या काहीतरी आमच्या पोटाला.
ओय. अहो तुम्हाला दिलं की ही मागणार मग.
अहो द्या, त्याला बी देऊ देऊ द्या.
काय देऊ?
काय पोटाला काय लागते तेव्हा? पोटाला काय लागते? चपात्या, मटण.
500 500 देऊ का दोघांचे?
पैसे कशाला हो, मटण द्या, नाही तर कोंबडी कापून द्या एखादं.
असलं बघूनच तू कोंबड्या प्राणी बिनी खाल्ली दे आणि पोटाला काय तर द्या म्हणतील वय.
हो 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 हो.
हो.
काय करायचं? अहो, पुढारी माणसं तुम्ही आमच्यासाठी काहीतरी I, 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 पोटाला नाही हो, काय करताय, पोटात नाही माझ्या काय.
पडा पडा.
मला माझं तोल जाते ते.
बर द्यायला येईल.
हे बघा, काय काय
नाटकं करू नका.
ए तुझं काय आहे सन्मान काय तुझा?
नाही हो.
इथं कशाला येत आहे?
हा, अहो तुम्ही पुढारी माणसं ना, आम्हाला शिव्या देताय, काय करायचं आम्ही?
जावा जावा.
हा हा हा, जातो बाबा.
हा
काय करायचं, ह्यो माणूस लय डेंजर आहे बाबा, तो आम्हाला शिव्या देतो या.
हा. नादाला लागायचं नाही.
काय जातो बाबा, जातो रे माझ्या राजा, जातो.
आता सांगून ठेवतो.
अरे अरे.
शिवाजी महाराज की जय. मला दुखणार नाही, भगवान दुखणार नाही. देवगड दिसतोय ना, तो आपल्या शिवाजी महाराजांचा आहे, पण तो गड म्हणजे शिवाजी महाराजांचा आहे. पण माझा शिवराय पण माझ्यासाठी माझा देव आहे. तो बघितला का समोर? तो माझा सदाशिव गड, माझी भूमी, मराठी भूमी. जय.